अनैतिक संबंधात अडथळा ठरणाऱ्या पतीचा प्रियकराच्या मदतीने काढला काटा. Vainganga news live network. पुण्यातील लोणी काळभोर परिसरात अनैतिक संबंधास अडसर ठरत असल्यानं पतीचा खून करण्यात आल्याची घटना घडली आहे. या घटनेत पत्नीनं तिच्या प्रियकराच्या मदतीनं पतीच्या डोक्यात फावडा घालत त्यांचा खून केला. रवींद्र काशीनाथ काळभोर असे मृत्यू झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. याप्रकरणी पोलिसांनी अवघ्या 3 तासात पत्नी शोभा रवींद्र काळभोर आणि तिचा प्रियकर गोरख त्र्यंबक काळभोर यांना अटक केली आहे. याप्रकरणी पोलिसांनी अवघ्या 3च तासांत या घटनेचा छडा लावत पत्नी शोभा रवींद्र काळभोर आणि तिचा प्रियकर गोरख त्र्यंबक काळभोर यांना बेड्या ठोकल्या आहेत. रवींद्र यांचे भाऊ भाऊसाहेब काशीनाथ काळभोर यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात याप्रकरणी फिर्याद दाखल केली आहे. पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार रवींद्र काळभोर शेती करून घर सांभाळत होते. त्यांना एक मुलगा व एक मुलगी असा परिवार होता. मंगळवारी सकाळी रवींद्र काळभोर हे घराबाहेरील असलेल्या पलंगावर रक्ताच्या थारोळ्यात होऊन आल्याचे दिसून आले. ही घटना लोणी काळभोर ग्रामपंचायत हद्दीतील रायवाडी भागात मंगळवारी सकाळी 7 वाजता घडल्याची माहितीही पोलिसांनी यावेळी दिली आहे. शोभा काळभोर यांचे गोरख काळभोर यांच्याशी अनैतिक संबंध असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. अनैतिक संबंधात अडसर होत असल्याने रवींद्र यांचा कायमचा काटा काढायचा आरोपींनी कट रचला होता. रवींद्र काळभोर हे सोमवारी तारीख मार्च 31 रात्री 11 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या घराबाहेरील पलंगावर झोपलेले होते. यावेळी रात्रीचा फायदा घेत दोन्ही आरोपींनी संगनमत करून त्याच्या डोक्यात फावड्यानं घाव घालत खून केला. लोणी काळभोर पोलिसांनी अवघ्या 3 तासांत या प्रकरणाचा तपास करत पत्नी आणि तिच्या प्रियकराला अटक केली. मित्रांनो, तुम्हाला या कटलेबाबत काय वाटते? प्रतिक्रिया द्या. चॅनलला सबस्क्राईब करा.